नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे संदीप कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती, महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांसाठी लागू झालेला नवीन शासन निर्णय जी आर. हा जी आर थेट तुमच्या योजनेच्या लाभ लाभावर परिणाम करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही जर तुम्ही संदीप कृषी सेवा केंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून पुढच्या सगळ्या सरकारी योजना तुम्हाला सर्वात आधी कळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाडीबीटी पोर्टल म्हणजे महाराष्ट्र शासनाचे एक डि डिजिटल व्यासपीठ आहे, ज्यावरून शेतकऱ्यांना विविध कृषी योजना, अनुदाने आणि लाभ थेट मिळतात. दोन हजार एकोणीस पासून या पोर्टलवर हजारो शेतकऱ्यांनी विविध योजनांचा लाभ घेतला आहे. पूर्वी या योजनेचे लाभार्थ्याची निवड लॉटरी पद्धतीने होते असे तर, परंतु अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केली की ही पद्धत काही प्रमाणात अन्यायकारक आहे, कारण काहींनी अगोदर अर्ज केला तरी त्यांचा क्रमांक लागत नव्हता. म्हणूनच शासनाने आता मोठा निर्णय घेतला आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभागाने एक महत्त्वपूर्ण जी आर जारी केला आहे. या जी आर नुसार आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही नवी कार्यप्रणाली लागू केली जाणार आहे. ही पद्धत एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यभर राबवण्यात येणार आहे. याचा अर्थ अगदी सोप्या भाषेत, जो शेतकरी सर्वप्रथम अर्ज करेल त्याला या त्या योजनेचा लाभ सर्वप्रथम मिळणार. म्हणजे जो तत्परतेने फॉर्म भरतो तोच लाभार्थी ठरणार. ही प्रणाली अधिक पारदर्शक, त्वरित आणि न्याय्य असेल. तर या जी आर मध्ये काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, चला त्या एक एक करून समजून घेऊया. आजपर्यंत जे अर्ज प्रलंबित आहे ते सर्व अर्ज आता नवीन प्रणालीमध्ये विचारात घेतले जातील. म्हणजे तुमचा अर्ज आधीचा असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. जर एखाद्या शेतकऱ्याने खोटी कागदपत्रे सादर केली, दिशाभूल केली किंवा शासनाला फसवण्याचा प्रयत्न केला तर अशा शेतकऱ्याचा लाभ वसूल करण्यात येईल आणि त्याचा आधार क्रमांक व फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी ब्लॉक केला जाईल. याचा अर्थ पुढील पाच वर्ष त्या शेतकऱ्याला कोणत्याही शासकीय कृषी योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, कृपया कोणतीही खोटी माहिती किंवा दस्तावेज देऊ नका. ज्या शेतकऱ्याला कोणत्याही योजनेअंतर्गत लाभ मिळतो त्या शेतकऱ्यांनी तो घटक किमान तीन वर्ष वापरणं बंधनकारक आहे. जर त्या कालावधीत अनुदानित घटकांचा वापर केला नाही किंवा गैरवापर केला तर अनुदान वसूल केलं जाईल आणि त्या शेतकऱ्याला पुढील तीन वर्ष कोणत्याही योजनेतून अपात्र ठरवण्यात येईल. या जी आर नुसार लक्ष्यांक वाटपात ही बदल करण्यात आला आहे. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी शेतकऱ्यांसाठी लक्ष्यांक वाटपाचा घटक तालुका स्तरावर राहील, तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अपंग प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी लक्ष्यांक वाटपाचा घटक जिल्हा स्तरावर ठरवता येईल. तर म्हणजेच शासनाने सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून वेगवेगळ्या पातळ्यावर लक्ष्यांक निश्चित केलेले आहेत.
तर आता जी कागदपत्रे जसे की सात बारा, आठ, जातीचं प्रमाणपत्र, आधार इत्यादी शासनाच्या विविध ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहे, ती कागदपत्र ए पी आय प्रणालीद्वारे महाडीबीटी पोर्टलवर जोडली जाणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा दस्तावेज अपलोड करण्याची गरज लागणार नाही. प्रणाली आपोआप ती पाय माहिती पडताळून घेईल, ज्यामुळे वेळ आणि त्रास दोन्ही वाचेल. तर महाडीबीटी पोर्टलवर सदर अर्ज शेतकऱ्यांची क्रमांक यादी प्रकाशित केली जाणार आहे. त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी केव्हा अर्ज केला, कोणाचा क्रमांक कोणता असे आहे, हे सर्व स्पष्ट दिसणार आहे. त्यामुळे निवड प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक राहील आणि कोणालाही शंका राहणार नाही. जर एखाद्या शेतकऱ्याला लाभासाठी पूर्वसंमती दिली गेली आणि त्याने ठराविक मुदतीत तो लाभ घेतला नाही, तर त्या शेतकऱ्याचा अर्ज रद्द करण्यात येईल. शासन त्याला एक संदेश पाठवून अर्ज रद्द करेल आणि ती जागा पुढील शेतकऱ्याला दिली जाईल. जर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहता शासनाने या नव्या जी आरद्वारे महाडीबीटी प्रणाली अधिक पारदर्शक, गतिमान आणि विश्वसनीय बनविली आहे. आता कोणत्याही प्रकारची लॉटरी नाही, कोणताही गैरप्रकार नाही, फक्त आणि फक्त तो वेळेत अर्ज करेल त्यालाच लाभ मिळेल. म्हणूनच पुढच्या कोणत्याही योजनेसाठी अर्ज सुरू होताच ताबडतोब फॉर्म भरा आणि सगळे कागदपत्र खरी आणि अद्ययावत ठेवा, कारण चुकीची माहिती दिल्यास मोठ्या नुकसान होऊ शकतं. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही संदीप कृषी सेवा केंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी वाजवा, जेणेकरून पुढील सर्व शासकीय योजना, कृषी माहिती आणि ताज्या अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.